राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते eknath khadse यांचे जावई pranjal khewalkar यांच्यावर महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी खळबळजनक आरोप केले आहेत. pranjal khewalkar हे सध्या पोलिसांच्या अटकेत आहेत. पुण्यात रेव्ह पार्टी प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली होती. त्यावेळी तिथे दोन महिला देखील आढळल्या होत्या. आता याच मुद्द्यावरून रूपाली चाकणकर यांनी खळबळजनक आरोप केले आहेत. पोलिसांकडून या प्रकरणी सखोल तपास केला जातोय. यासाठी pranjal khewalkar यांचा मोबाईल देखील पोलिसांकडून तपासण्यात आला आहे. त्यामध्ये आक्षेपार्ह व्हिडीओ आढळल्याचा आरोप रूपाली चाकणकर यांनी केला आहे. रूपाली चाकणकर यांनी यावेळी पोलिसांचं पत्र वाचून दाखवलं. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. pranjal khewalkar, निखिल पोपटानी, समीर फकीर, मोहम्मद सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद मोहम्मद यादव यांच्यासोबत असलेल्या दोन महिला यांना पुणे येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असलेलं बेचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचं कोकेन, दहा मोबाईल व दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉट, दारूच्या बाटल्या अशा इतर अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. यामध्ये pranjal khewalkar यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी, हडपसर, पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषणाने तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न आणि अर्धनग्न फोटो तसेच काही अशोभनीय कृत्याचे व्हिडिओही हाती लागले. या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या. या मुलींची नावे आरुष या नावाने सेव्ह केलेली होती. म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती मुलींची मानवी तस्करी करत होती. या चॅटवरून आरुष याने मुलींना पार्टीकरता लोणावळा आणि पुणे येथे बोलावल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी छापा टाकण्याआधी दोन दिवसापूर्वी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू आणि हुक्का पार्टी चालू होती. त्यावेळेसही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलावलेल्या होत्या. pranjal khewalkar यांच्या चॅटचे अवलोकन केलं असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलीसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्ताने संपर्क साधला आहे. या मुलींना चित्रपटात काम देतो असं आश्वासन देऊन बोलावलं. त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांच्या खर्चाचे सुद्धा पैसे दिले नाहीत. यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केल्याचं देखील दिसून आलं आहे. pranjal khewalkar याने खराडीतील गोवा, लोणावळा, साकीनाका आणि जळगाव या ठिकाणच्या हॉटेलमध्ये मुलींना बोलावून अशा प्रकारच्या पार्ट्या केलेल्या आहेत. या हिडन फोल्डरमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ आहेत. या मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते. काही मध्यस्थांमार्फत खेवलकर याने संपर्क करून मुली पार्टीसाठी पाठवल्याचं देखील चॅटमध्ये समोर येत आहे.